नमस्कार मित्रांनो. chhaava चित्रपट प्रदर्शित झाला आहे शुक्रवारी 14 फेब्रुवारी 2025ला आणि त्याचा जो प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा तो अतिशय वाखण्यासारखा आहे. आपण सर्वांनी हा चित्रपट पाहिला पाहिजे. याच्यामागे काही कारण आहेत. त्या त्या कारणांपैकी सर्वात प्रमुख कारण म्हणजे हा जो विषय आहे छत्रपती संभाजी महाराजांचा, हा कम्पॅरेटिव्हली तुलनात्मक शिवाजी महाराजांची तुलना केली तर छत्रपती संभाजी महाराजांचा विषय हा कमी हाताळला गेलेला आहे. शिवाजी महाराजांचं आयुष्य जे आहे ते तुलनात्मकदृष्ट्या खूप मोठ्या प्रमाणावर अभ्यास केला गेलेला आहे आणि काही कारणामुळे असेल, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याबद्दलचे जे काही ठराविक माहिती आपल्यापर्यंत पोहोचते, गाळीव माहिती, ऐकीव माहिती, त्याच्या व्यतिरिक्त खूप मोठ्या गोष्टी अशा आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. अगदी शाळांच्या सिलेबसमध्ये सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचा कर्सरी उल्लेख एक वाक्यामध्ये वगैरे करून त्यांचा इतिहास संपवलेला दिसून येतो. या पार्श्वभूमीवर आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये त्यांनी केलेली कामगिरी आणि त्यांच्या आयुष्याबद्दलचे पसरवलेले गैरसमज याच्या पार्श्वभूमीवर हा चित्रपट अतिशय महत्त्वाची कामगिरी करतो असं दिसून येतं. कारण हा एक दडलेला दडवलेला विषय जो आहे तो जनतेपर्यंत पोहोचतोय आणि या चित्रपटा, या कॅरेक्टर किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामागच्या ज्या घटना होत्या त्या लोकांसमोर समोर येत आहेत, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आता यातली सिनेमॅटिक लिबर्टी जो म्हणतो प्रकार, त्यानुसार काही गोष्टी केल्या सिनेमॅटिक लिबर्टी खाली घेतलेल्या असतील तरी पण सत्यता किंवा एक जो गाभा, कथेचा गाभा आहे तो लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये हा चित्रपट नक्कीच यशस्वी होतो असं म्हणता येईल. हा चित्रपट सर्वांनी पाहायचा का, याच्यामागे चार-पाच पॉईंट्स मला जाणवले, ते तुमच्याबरोबर शेअर करायचे. करिअरच्या दृष्टीने विचार करताना छत्रपती संभाजी महाराजांचं वय फक्त 31 वर्ष होतं जेव्हा त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे 31 वर्षाच्या आयुष्यामध्ये आग्र्याहून सुटकेपासून ते पुढच्या ज्या काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतरचे 9 वर्ष ज्या वादळी वेगानं त्यांनी कामगिरी केली आणि मोहिमा हाती घेतल्या आणि मुघल सल्तनत किंवा औरंगजेब, आलमगीर औरंगजेबला पळो करून सोडलं, हे अतिशय वाकण्यासारखं आहे. याच्या गोष्टी बाहेर येत नाहीत, हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. तर हा चित्रपट पाहण्यामागचं पहिलं कारण असं की याचं ऐतिहासिक महत्त्व. याचं ऐतिहासिक महत्त्व म्हणजे कॉन्टेक्स्ट जो म्हणतो आपण, प्रत्येक गोष्टीमागे एक कॉन्टेक्स्ट असतो. कॉन्टेक्स्ट आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण जोपर्यंत चित्रपटाचा विलन कोण, विलनची कर्तबगारी सकारात्मक नकारात्मक दोन्ही आणि कामगिरी जर आपल्या लक्षात नसेल, आलमगीर औरंगजेब किती मोठा माणूस होता पॉवरच्या दृष्टीने, सकारात्मक नकारात्मक हे नंतरचा पार्ट आहे, पण त्याच्याकडे राज्य केवढं मोठं होतं हे जर लक्षात घेतलं तर त्यांना जी झुंज देण्यात आली छत्रपती संभाजी महाराजांकडून आणि त्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून, त्यावरून आपल्याला हे लक्षात येतं की एवढ्या बलाढ्य सैन्याशी लढून सुद्धा हे दोन्ही राजे कसे उभे राहिले होते.
ठामपणे उभे राहिले होते. त्यामुळे हे ऐतिहासिक महत्त्व जे आहे ते लक्षात घेण्यासाठी हा कॉन्टेक्स्ट महत्त्वाचा आहे. त्याचा कॉन्टेक्स्टचा छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या आधीची परिस्थिती आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतरची परिस्थिती, हे कॉन्टेक्स्ट अतिशय महत्त्वाचे आहे. काही गोष्टी, काही बातम्या ज्या आहेत किंवा काही जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते त्याच्यामध्ये आलमगीर औरंगजेब जेव्हा राज्य करत होता 1657-58 मध्ये त्याचा राज्याभिषेक झाला आणि पुढचे 49 वर्ष तो आलमगीर होता किंवा मुघल बादशाह होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये 27 वर्ष त्यांनी मराठ्यांशी किंवा विशेषतः छत्रपती संभाजी महाराजांची आणि त्यानंतर बाकीच्या मराठी जे सत्ता होते, ताराराणी असतील किंवा राजाराम महाराज असतील किंवा शाहू महाराज असतील, यांच्याबरोबर लढण्यामध्ये घालवली. वयाच्या एक म्हणजे त्या तिची कॅप्टन्सी होती त्याची, मुघल बादशाह म्हणून जे 49 वर्ष काम केलं त्यातली 27 वर्ष शेवटची त्यांनी महाराष्ट्रामध्ये खितपत काढली असं म्हणता येईल. आणि त्याचा आर्थिक बोजा पण त्यांच्यावर एवढा पडला की औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल सल्तनत जी आहे ती लयाला गेली असं म्हणता येईल हळूहळू. त्यानंतर मग मराठ्यांनी दिल्लीमध्ये जाऊन बादशांचे डोळे काढले किंवा त्यांचे जे डोके होते ते दिल्लीच्या गेटवर अडकवले. या गोष्टी बऱ्याचशा लोकांपर्यंत किंवा मुलांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे ऐतिहासिक महत्त्व अतिशय महत्वाचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य हा जरी छावा या चित्रपटामध्ये मांडलेलं असलं तर या या त्या कालावधीमध्ये 1680 ते 1689 म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक, छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू या 9 वर्षाव्यतिरिक्त पण ज्या गोष्टी आधीच्या गोष्टी नंतरच्या गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यावरून आपण कोण आहोत, आपण कुठून आलो आहोत हे आपल्या लक्षात येतं. त्यानंतर दुसरी गोष्ट प्रेरणादायी हे जे आहे, संभाजी महाराजांना जरी राज्याभिषेक करतानाच पण आपल्याला सुरुवातीला माहिती आहे त्यांचा राज्याभिषेक टाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर त्यांनी सगळे सगळे कंट्रोल स्वतःकडे घेऊन राज्याभिषेक करून घेतला. त्यानंतर जे आप्तस्वकीय जे विरोधात होते त्यांचा बिमोड केला. त्यानंतर शत्रू तर होतेच ऑब्व्हियसली. त्यामुळे या सगळ्या गोष्टींशी लढा देत असताना त्यांनी जे काही अचिव्हमेंट, युद्धामधले विजय जे आपण म्हणतो, त्यानंतर हा जो चित्रपट का पाहावा बेसिकली, या पहिल्या दोन गोष्टी ऐतिहासिक माहिती मिळण्यासाठी, त्यानंतर प्रेरणादायी कथा, त्यापासून आपण काय शिकू शकतो हे जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर सिनेमॅटिक अनुभव. मला वाटतं छत्रपती संभाजी महाराजांसारख्या मोठ्या विषयावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि एवढ्या मोठ्या बजेटवर असा चित्रपट मला वाटतं पहिल्यांदाच बनलेला आहे. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की आपण जे गेम ऑफ थ्रोन्स वगैरे म्हणतो, ते जे सीझन्स होतात आणि मग प्रत्येक सीझनमध्ये 10-11 एपिसोड असतात वगैरे, 50-50 एपिसोड गेम ऑफ थ्रोन्सचे झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरच 50, 60, 70, 100 एपिसोड करता येतील एवढा कंटेंट त्याच्याकडे आहे, आपल्याकडे आहे. पण तो करायचा कोणी हा महत्त्वाचा प्रश्न. तर सिनेमॅटिक अनुभव म्हणून पण याच्याकडे बघता आलं पाहिजे आपल्याला. त्यानंतर कलाकारांनी जो अभिनय केलेला आहे, vicky kaushal असतील किंवा कृतिकारांनी जे डिरेक्शन केलेलं आहे किंवा अक्षय खन्ना यांनी जे औरंगजेब साकारलेला आहे, याच्यावरून ते जे चित्र डोळ्यासमोर उभं राहतं ते अतिशय महत्वाचं आहे. आणि ते विशेषतः आपल्याला याची देही याची डोळा ते तिकीट काढून बघता येतं, हा खूप मोठा अनुभव ठरू शकतो. त्यामुळे एक कलाकारांचा अभिनय बघण्यासाठी आणि तो चित्रपट कसा झाला आहे, डिरेक्शन असेल किंवा नेपथ्य असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, मेकअप किंवा वेशभूषा, त्याचा पण आपण बघू शकतो. त्यानंतर सांस्कृतिक ओळख, त्या त्या काळामध्ये कशी आपली राहणसहान कशी होती, आपले ड्रेसिंग कसं होतं, आपले कल्चर काय होती, याची ओळख देण्यासाठी.
आणि विशेषतः कुटुंबासहित पाहण्यासाठी योग्य आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी पुस्तकामध्ये एका ओळीत वाचून किंवा एका पॅराग्राफमध्ये वाचून संपवण्यात येतात, पण त्याच्या आणि पालकांना पण याच्याबद्दलची माहिती नसते, त्यामुळे ते आपल्या मुलांना सांगणार काय. त्यामुळे हा जो 2, 2.5, 3 तासाचा चित्रपट असू शकतो, त्याच्यामधून त्या 2-3 तासाच्या चित्रपटामध्ये करमणुकी व्यतिरिक्त आपण काय शिकू शकतो, आपल्या मुलांना आपल्याबद्दल काय सांगू शकतो आणि आपण कोण आहोत आणि आपण कसे वागलं पाहिजे, याच्या गोष्टी आपल्याला शिकू शकलो तर अतिशय महत्त्वाचा धडा आपल्या मुलांना पण देता येईल आणि आपण पण शिकू शकू. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आणि सगळ्यात शेवटी करिअरच्या दृष्टीने आपण प्रत्येकजण आयुष्यामध्ये धडपड करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी जे शून्यातून विश्व निर्माण केलं, त्या विश्वावर आणि एक शिरपेच चढवण्यामध्ये संभाजी महाराजांनी जे यश मिळवलं आणि संभाजी महाराजांशी लढण्यामध्ये आलमगीर औरंगजेबाची इतकी आर्थिक, शारीरिक, बौद्धिक, मानसिक, सामाजिक, राजकीय हानी झाली, त्यामुळे त्याचं जे साम्राज्य होतं ते लयाला जाणे इतपत परिस्थिती निर्माण झाली होती, हे लक्षात घेतलं पाहिजे. काही गणितानुसार, काही माहितीनुसार आलमगीर औरंगजेब जेव्हा बादशाह झाला तेव्हा जगाच्या 25% GDP Mughal बादशाह त्याचा रिस्पॉन्सिबल होते. आणि त्यानंतर जो खर्च झाला 27 वर्ष मराठ्यांशी लढताना, विशेषतः 1680 नंतर जेव्हा दस्तूरखुद्द आलमगीर औरंगजेब महाराष्ट्रामध्ये येऊन लढत होता आणि 30 किलोमीटर, 30 माइल्स त्यांचा जो तंबू असा ट्रान्सफरेबल त्यांचं टाउन जे होतं, टाउनशिप जे जे मूव्ह करायचे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी, ते त्याच्यामध्ये त्यांची बडदस्त ठेवण्यामध्ये लॉजिस्टिक्स, फूड, अकोमोडेशन, पेमेंट्स, तनखा वगैरे, जासूस, या सगळ्या गोष्टींमध्ये इतका खर्च, अतोनात खर्च झाला की त्याचं दिल्लीवरचं पण कंट्रोल कमी झालं, त्याचा बाकीच्या जे जे सुभे होते त्याचा कंट्रोल कमी झाला. आणि एकंदरीत औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांनी पण मान्य केलं होतं की हे जे करतोय मी गेली 20-25 वर्ष त्याला काही अर्थ नाहीये. त्यामुळे त्यांनी पण शेवटी मान्य केलं की मी एक स्ट्रेंजर म्हणून जन्माला आलो, मी एक स्ट्रेंजर म्हणूनच मरतोय, आपल्या मुलाला त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे त्यानंतर औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पण पुढे काही मोगल साम्राज्य हळूहळू लयालाच गेलं असं म्हणता येईल. त्यामुळे ह्या जो कॉन्टेक्स्ट आहे आणि कॉन्टेंट या दोन्हीकडे जर आपल्याला बघायचं असेल तर छावा ही अतिशय उत्कृष्ट अशी संधी आपल्यासमोर उभी आहे. मला अशी खात्री आहे की लवकरच तो टॅक्स फ्री होईल, पण टॅक्स फ्री होण्याची वाट बघू नका, कारण अशा ज्या संधी असतात त्या टॅक्स फ्री आहेत की टॅक्स फ्री नाही आहेत. आपण आपल्यावर जो टॅक्स ऑलरेडी लादला गेलेला आहे चुकीच्या इतिहासाचा, त्याच्यापासून आपल्याला आपली सुटका करून घेतली पाहिजे. धन्यवाद.